केंद्रीय निधीचा अपहार नगरविकास खातं करत असेल, नगरविकास मंत्री लाडके अमित शहांचे लाडके, याचा अर्थ केंद्र आणि नगरविकास खातं राज्यात यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे. Eknath Shinde हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग एम एम आर डी असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, सत्तावीस महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल, जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदाराच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना तो अधिकार आहे. नुसतं चावचाव चावचाव रडून चालणार नाही ना, किंवा बातम्या पेरून अशा खंबीरपणे राज्याचे, महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नगरविकास खात्याच्या भ्रष्टाचारावर त्यांनी जनतेला विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे कशा प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे. दोन लाख कोटीची कामं नगरविकास मंत्र्यांनी काढली मुंबईत, त्याचा काय आता पत्ताच नाही. ठेकेदारांना कामाचं वाटप झालेलं आहे आणि त्या दोन लाख कोटीवर पंचवीस टक्के आधीच घेतले, विचार करा किती पैसे. मी हे जबाबदारीनं बोलतोय, नुसते कागदावर कामं काढली आहेत, प्रत्यक्ष कामाचा पत्ता नाही. दोन लाख कोटी रुपयांची कामं आपल्या नगरविकास मंत्र्यांनी ठेकेदारांना परस्पर दिली, परस्पर दिलेली आहे. काही आता पत्ता रेकॉर्ड महापालिकेत त्याचा नाही, पण ॲडव्हान्समध्ये दलाली घेतली आहे, कमिशन घेतले आहे पंचवीस टक्के, म्हणजे किती हजार कोटी त्यांनी घेतले. हा केंद्राचा पैसा आहे, राज्याचा पैसा आहे, हे बोलत नाही, हा जनतेचा पैसा आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराचं नाव काढल्यावर त्यांचा आत्मा तीळ तीळ तुटतो. भ्रष्टाचार असा काढतात, त्याचा काढतात, पन्नास वर्षापूर्वीचा काढतात. अरे तुमच्या नाकासमोर एक वर्षात भ्रष्टाचार सुरू आहे, तो काढा. नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर एक नवा पायंडा पाडा.